चालल्यामुळे पाच गंभीर आजार होतात दूर सर्वात सोपा आणि फायदेशीर व्यायाम कोणता असेल तर तो म्हणजे चालणे हो चालण्याचा व्यायाम हा जितका सोपा आहे तितकाच फायदेशीर देखील आहे चालणे हा अतिशय सोपा पण आरोग्यासाठी तितकाच फायदेशीर व्यायाम प्रकार आहे अनेक आरोग्य अहवालात असे दिसून आले आहे की केवळ चालल्याने तुम्ही अनेक आजारापासून दूर राहू शकता आणि यामुळे तुम्हाला अनेक आश्चर्यकारक फायदे देखील होतात नंबर एक वजन कमी करण्यास मदत होते आजच्या काळात अनेक लोक लठ्ठपणाचे शिकार झालेले आहेत जर तुम्ही देखील या लोकांपैकी एक असाल तर दररोज किमान तीन किलोमीटर चालण्याचा व्यायाम करा चालण्याने तुमच्या शरीरातील फॅट्स कमी होऊ शकतात तसेच क्रिया सुरळीत होते ज्यामुळे शरीर अधिक कॅलरी बर्न करू शकते कॅलरीज बर्न केल्याने तुमचे वजन संतुलित राहण्यास मदत होते नंबर दोन हृदयाचे आरोग्य चांगले राहते चालण्याने रक्तविसरण सुधारते ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो अशा परिस्थितीत दररोज चालण्याने हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोक यासारख्या घातक परिस्थितीचा धोका कमी होऊ शकतो दररोज चालण्याचा व्यायाम केल्याने आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारते नंबर तीन मानसिक आरोग्य सुधारते चालताना मानवी शरीर एंडोफिन हार्मोन रिलीज करत असते ज्याला फील गुड किंवा हॅपी हार्मोन असेही म्हणतात हे तणाव कमी करण्यास आणि दिवसभर तुमचा मूड चांगला ठेवण्यास मदत करू शकते यामुळे तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहते याशिवाय दररोज चालण्याने तणाव चिंता आणि नैराश्याची लक्षणे कमी होतात नंबर चार स्नायूची ताकद वाढण्यास मदत होते चालताना संपूर्ण शरीराची हालचाल होत असते या दरम्यान तुमचे हात पाय पाठ यासह संपूर्ण शरीर एकत्र काम करत असते अशा परिस्थितीत दररोज किमान तीन किलोमीटर चालणे खूप फायदेशीर असते मसल बिल्डिंगसाठी आणि स्नायूंना टोनिंग करण्यासाठी चालण्याचा व्यायाम खूप फायदेशीर ठरतो नंबर पाच पचनक्रिया सुधारते चालण्यामुळे गॅस्ट्रो ट्रॅकला चालना मिळते अशा परिस्थितीत जर तुम्ही अपचनबद्धकोष्ठता गॅस ॲसिडिटी इत्यादी समस्यांनी त्रस्त असाल तर दररोज चालणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते कारण चालण्याचा व्यायाम केल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत मिळते अशा प्रकारे नियमितपणे चालण्याचा व्यायाम केल्याने तुमचे शरीर नेहमी तंदुरुस्त राहते म्हणून न चुकता दररोज चालण्याचा व्यायाम करणे आवश्यक आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद